गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत मसालेदार वांग्यांचा रस्सा खूप मस्त लागतो, म्हणून मी आता गरम गरम अशी बाजरीची भाकरी थापत आहे. भाकरी बाजरीची ना नेहमी गरमच चांगली लागते, जर ती थंड झाली ना तर कडक होऊन जाते. वा मसालेदार वांगं केलेलं आहे. यात आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, खोबरं, लसूण याची पेस्ट करून टाकलेली आहे. याचं वाटण टाकलेलं आहे. थोडंसं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेऊन वाटलेले आहेत व त्याचं वांगं बनवत आहे. वांगं आता शिजत आलं आहे, तशी भाकरीही आता होतच आहे. ठीक आहे, वांगं आता शिजून झालेलं आहे. वांगं चांगलं शिजलं आहे. शेंगदाण्याचा आणि थोडंसं खोबरं असं दोन्हीचं मिक्स वाटण केलेलं आहे गरमागरम भाकरीबरोबर. मसालेदार वांगं खूप चवदार लागतं.